आपण जरी दादूस नगरमध्ये आलो आणि आपल्याला पाण्याची व्यवस्था नाही, आपण लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि खरं पाहिलं तर हे महानगरपालिकेने दिले का डबकं, या खड्ड्यामधून याच्यामधून साचलेलं पाणी अक्षरशः नागरिक वापरत आहेत. आता हे सामान्य कोकणातील सर्वात जास्त रहिवासी आहेत, कोकणी भागातले आहेत, आपले कोकणातील रहिवासी, कोकणात बांधव आहेत आपले, आणि यांना जर कोणी न्याय देत नसेल तर ते दुर्दैव म्हणावे लागेल. मी परत आयुक्त साहेबाशी, सहाय्यक आयुक्त साहेब असेल किंवा बिल्डरांना हात जोडून विनंती करतो, या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका, त्यांच्या आरोग्याशी खेळू नका, त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्या तुम्ही सुविधा द्या. आजी, तुम्ही किती वर्षांनी इथे राहता?
किती वर्ष झाली? 5 वर्ष झाली.
म्हणजे गेली 5 वर्ष तुम्ही इथे राहता. तुम्हाला पाण्याची व्यवस्था आहे का इथे?
नाही.
रस्त्याची?
रस्ता पण नाही.
मग तुम्ही गेल्या 5 वर्षापासून पाणी कसं यूज करता?
ते टँकरने देतात आम्हाला पाणी.
मग टँकरला आणून देतात पाणी इथे?
आणि लाईनीला देतात.
असे लाईनला देतात?
हा.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही दूध आणलं, पण दूध त्याचा चहा बनवण्यासाठी तुमच्याकडे पाणी आहे का? या दादूस नगरमध्ये पाणी येतं का? किती वर्ष झालं पाणी येत नाही ते?
मी आता 3 वर्ष राहिलो इथे.
3 वर्ष. तुम्हाला रस्ता तरी आहे का?
8 दिवसांनी पाणी येतं.
रस्ता आहे का तुम्हाला इथे?
रस्त्याची सोय नाही व्यवस्थित.
समाजसेवक अमोल नराज केंद्रे. आज काही नागरिकांची तक्रार होती आणि तक्रारीनुसार आपण आज दिवा शहरातील सुशोभ्य आणि बघा पूर्ण गार्डन असलेल्या आणि एवढ्या सगळ्या सुविधा असलेल्या दादूस नगरमध्ये आलेलो आहोत. कारण दादूस नगरचा जो विकास आहे, या काळूबाई आपण चाळा असेल किंवा साईधाम फेज 2 असेल किंवा आपले नॅशनल स्कूलकडे जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्याविषयी आपण अनेक वेळा तक्रारी मांडल्या, परंतु प्रशासनास याचं काही देणं घेणं नाहीये. कारण खरंच या सगळ्या परिसरात पूर्ण विकास झालेला आहे. यांच्या नागरिकांच्या आयुक्त साहेबांनी नागरिकांच्या घराच्या वरती पत्र्यावरती पाणी सोडलेलं आहे, कारण यांच्या घरामध्ये पाणी येत नाहीये. कारण हे नागरिक कसे राहत असतील हे देव जाणे फक्त. आणि बिल्डरांनाही काही वाटत नाहीये. बिल्डरांनो लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस नागरिकांना असे सांगता रूम देता, स्वस्तमध्ये देता, कुठेतरी मजबुरी म्हणून ते लोक इथं रूम घेतायत, पण तुम्ही असं त्यांच्याशी खेळू नका. त्यांना पाण्याची आणि व्यवस्थित रस्त्याची व्यवस्था करून देणे हे तुमचं पहिलं कर्तव्य होतं, ते तुम्ही केलं नाही. तरी मी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना जर वेळ असेल किंवा दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त साहेबांना वेळ असेल तर त्यांनी या दादूस नगरची पाहणी करावी आणि येथील नागरिकांना रस्ता आणि पाणी येथे याची सोय करून उपलब्ध करून द्यावी ही त्यांना विनंती करतो.